सतत थकवा येतोय, चक्कर येते, हातपाय गार पडतात, कदाचित himoglobin कमी असू शकते. चला आज जाणून घेऊ himoglobin कमी होण्याची कारणे आणि प्रभावी होमिओपॅथी उपाय. नमस्कार, मी डॉक्टर वैशाली. himoglobin म्हणजे काय? आपल्या रक्तात असलेलं himoglobin शरीरात ऑक्सिजन पोहोचवण्यासाठी काम करते. हे कमी झालं की शरीर थकायला लागतं. हे कमी का होते? लोह, आयर्न कमी असणे, जास्त पिरियड्स ब्लीडिंग, प्रेग्नन्सी डिलिव्हरीनंतर कमी पोषण, ऑम्स, थायरॉइड, क्रोनिक इन्फेक्शन. याची लक्षणे: सतत थकवा, चक्कर येणे, श्वास कमी पडणे, पाय सुजणे, चेहरा, ओठ, नख फिके होणे. हिमोग्लोबिनवरती काही होमिओपॅथिक उपचार. होमिओपॅथीमध्ये रक्तशुद्धी, ब्लड ब्लीडिंग आणि ॲब्सॉर्प्शन सुधारण्यासाठी उत्तम रेमिडीज आहेत. Ferrum phosphoricum, Calcarea phos, Ferrum metallicum. आहारासाठी काही टिप्स: रोज बीटरूट ज्यूस, पालक, मेथी, हरभरा, खजूर, गूळ, तिळाचे लाडू. व्हिटॅमिन सी वाढवा, शरीर आयर्न जास्त ॲब्सॉर्ब करते. himoglobin कमी असेल तर त्याचं कारण समजून उपचार करणे खूप महत्त्वाचे आहे. होमिओपॅथी सुरक्षित आणि शरीराची नैसर्गिक रक्तनिर्मिती वाढवते. अशाच होमिओपॅथिक माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.